फक्त दोन शब्द आमच्या विनंतीमुळे आपण बोलावे.
अ, धन्यवाद इथे बोलवल्याबद्दल. अ, खूप छान वाटतं ॲक्च्युली, कारण कुठे ना कुठे म्हणतात ना की युनिफॉर्म घातल्यानंतर काही बंधनं येतात, पण तुम्हाला इतकं सुंदर नटलेलं पाहून, अशा रंगीबेरंगी साड्यांमध्ये पाहून आम्हाला बोलतात ना की आम्ही जगतो आहोत असं वाटतं कुठेतरी. आणि खरंच खूप छान वाटतं. अशा कार्यक्रमाला आम्ही आवर्जून जातो, कारण त्या निमित्ताने का होईना अ, एक राहून गेलेल्या आमच्या मनातल्या गोष्टी आम्ही तुमच्या निमित्ताने अ, पाहत असतो. जेव्हा इथे सगळे खेळ सुरू होते तेव्हा असं वाटत होतं पटकन हाईट कोणाची जास्त म्हटल्यानंतर उठून उभा राहावं. <laughs> हा, म्हणजे असं कुठे ना कुठे आमच्याही मनामध्ये असतो. फक्त युनिफॉर्म असल्यामुळे थोडंसं अम, एक डिसिप्लिन खातं आहे आमचं, त्यामुळे थोडंसं आम्हाला त्यामध्ये बंधनं पाळावी लागतात. पण अम, खरंच अ, महिला होणं हे अभिमानास्पद आहे, नारी होणं हे अभिमानास्पद आहे आणि ते भरभरून जगता येतं आहे. असा समाज आपण सगळे मिळून निर्माण करत आहात, पुरुष म्हणून तुम्ही नेहमी साथ देत आहात, तर खरंच खूप छान वाटतंय. आणि हा समाज असाच दिवसेंदिवस प्रगल्भ होत जावो, सुंदर होत जावो आणि इथे समानता गुणागोविंदाने नांदो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.